आईविना पोरक्या भावंडांचा त्यांच्या रोजच्या आयुष्यातील संघर्षाप्रमाणेच दररोज शिक्षणासाठी करावा लागणारा खडतर जीवघेणा प्रवास आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिला होता. त्या भावंडांना शालेय साहित्य देऊन त्यांच्या दुःखावर हलकीशी फुंकर मारण्याचा आपला तो प्रयत्न होता. त्यांच्याशी संवाद साधताना त्यांची 9वीला असलेली मोठी बहीण ही केवळ पुस्तके नसल्याने घरी बसून असलेले आपल्या लक्षात आले होते. तुला लवकरात लवकर पुस्तके उपलब्ध करून देऊ हा तिला दिलेला शब्द आज आम्ही पूर्ण केला. तो पूर्णत्वास नेण्यासाठी ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार मानणारा हा छोटासा व्हिडिओ.
ही दिदी आहे मागं, तर ही सुनीता दिदी आहे. तिला आम्ही बोलता बोलता शाळेबद्दल विचारलं तर तिने मान खाली घातली. तर ते माझ्या नजरेतनं चुकलं नाही म्हणून मी परत विचारलं की तू शाळेत का नाही जात? तर तिचं उत्तर ऐकून म्हणजे आपल्याला माणूस म्हणून घेण्याची या 21व्या शतकात लाज वाटावी असं आम्हाला एका क्षणासाठी वाटलं. आज आपल्याकडं सर्व काही तंत्रज्ञान प्रगत असताना या दिदीनी घरी बसण्याचं कारण काय आहे, तर तिच्याकडे 9वीची पुस्तकं नाही आहेत. 9वीची पुस्तकं नाही म्हणून ती शाळेत जात नाहीये. म्हणजे ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आज आम्हाला माहिती नव्हतं की ही दिदी पण या ठिकाणी असते. पण आजच्या आज जसं आम्ही खाली जाऊ तसं या दिदीसाठी 9वीच्या पुस्तकांचा संच आपण घेणार आहोत आणि तिला ज्या काही वह्या वगैरे लागतील, शालेय पाठ्यपुस्तकात तिच्या ज्या वह्या असतील, तर तो पूर्ण संच आपण खाली त्यांच्या शिक्षकांकडे पोहोचवण्याचं या ठिकाणी प्रयोजन करू आणि मग त्या ठिकाणावरून दिदी ते कलेक्ट करेल, त्या ठिकाणावरून ती घेईल आणि मग तिची उद्यापासनं किंवा परवापासनं ती सुरळीतपणे रोज शाळेला जाईल. तर ह्या शाळेमध्ये जे विद्यादानाचं काम जे सर करतात रोज येऊन न चुकता, तर त्या सरांना देखील साष्टांग दंडवत. आपल्या चॅनलमार्फत सरांचे खूप खूप आभार की जे या ठिकाणी विद्यादानाचं काम करतात. या ठिकाणी येणं सोपं नाहीये, वाट खूप अवघड, पाऊस पाण्यामुळे बिकट वाट आहे. या ठिकाणी येणाऱ्या सरांना देखील मानलं पाहिजे, अशा ठिकाणी येऊन ते विद्यादानाचं काम करतात. तर या ठिकाणावरून वर साधारण अजून 1 तास आपल्याला चालायचं आहे. तर त्या मुलांचा जो प्रवास आहे, रोज 1 तास त्यांना यायला आणि 1 तास जायला, 2 तास त्यांना शाळेसाठी द्यावे लागत आहेत. आणि अशा या कोसळत्या धो धो पावसात त्यांचा रोजचा हा प्रवास आहे.
उंच डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या या शाळेपर्यंत पुन्हा पुण्यावरून येऊन पुस्तके पोहोचवणे तसे अवघड काम होते, परंतु ते ज्यांच्या सहकार्यामुळे सोपे झाले त्या सर्वांचे आभार मानणारा हा छोटासा व्हिडिओ.
या सर्वासाठी आपल्या व्यस्त जीवनशैलीतून थोडासा वेळ काढून साईराज, प्रथमेश आणि अखेर गोळेसर या मंडळींनी जे लाख मोलाचे सहकार्य केले त्यांचे मनपूर्वक आभार.
दादा, मराठी माध्यम 9वीचे पुस्तक भेटतील का? द्या.
साईराज व प्रथमेश यांनी भोर येथून ही पुस्तके घेऊन ती गोळेसरांपर्यंत पोहोचविण्यात मोलाचे सहकार्य केले.
आणि मग अखेरीस गोळे सरांनी सुनीताचा लहान भाऊ युवराजकडे ती पुस्तके सुपूर्त करीत ती सुनीतास देण्यास सांगितले.
सुनीताला दे काय ही पुस्तकं.
इतक्या दुर्गम ठिकाणी विद्यादानाचे काम अविरतपणे करणाऱ्या गोळे सरांचे देखील मनपूर्वक आभार. आज या दुर्गम भागात राहत परिस्थितीने खचलेल्या परंतु मनात शिक्षणाप्रती प्रचंड ओढ असलेल्या भावंडांना त्यांच्या शालेय जीवनात कशाचीच कमी भासू नये म्हणून केलेला हा छोटासा प्रयत्न अखेर सर्वांच्या सहकार्याने सफल झाला. या भावंडांसाठी मदतीचा हात पुढे करणाऱ्या प्रत्येकाचे मनपूर्वक आभार.